जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. आज आपण आलेलो आहे श्री गणेश मोटर्सला. व्हिडिओच्या स्टार्टिंगला तुम्ही त्यांचा डेमोमध्ये जो तो स्टॉक पाहिला असेल, भरपूर असा मिक्स सेगमेंटमध्ये त्यांच्याकडे स्टॉक आहे. टाटा एसचा उभा आहे, बघू शकता मित्रांनो तुम्ही. पूर्ण लाईन जी टाटा एसची आहे. पुढे दोस्त वगैरे आहेत, जितो भरपूर आहेत आपल्याकडे, कॅरी आहेत. पलीकडे जर पाहिले तर इंट्राची पूर्ण अशी जी ती लाईन आहे. या बाजूला पिकअप वगैरे आहेत, बघू शकता तुम्ही. बाकी मी तुम्हाला एकदम बजेटमध्ये गाडी दाखवतो. ज्यांचं बजेट कमी, ज्यांना एक कमर्शियल गाडी पाहिजे. मला बरेच असे कमेंट असतात की आमचं बजेट भाऊ कमी आहे, 2 लाख रुपये, 2.5 लाख असं बजेट आहे आमचं, त्या रेंजमध्ये आम्हाला गाडी भेटेल का? तर मित्रांनो, गाडीची डिटेल सांगायची झाली तर टाटा एस असणार आहे, डायकोर मॉडेल जे आहे ते असणार आहे. डायकोर सिरीजमध्ये MH 12चं पासिंग राहील, MH 12 पुण्याचं पासिंग राहील. कंडिशन एकदम ओके आहे गाडीची. तुम्हाला मी पैसे काय ते सांगतो. 2014चं मॉडेल राहील. पैसे जर पाहिले तर 2,30,000 रुपये आम्ही कोट केलेले आहेत, जे की ऑन टेबल स्लाइटली निगोशिएबल राहील. त्याचबरोबर मित्रांनो, या गाडीवर आपण लोनसुद्धा जे ते करून देणार आहोत. त्यामुळे तुम्हाला गाडी आवडली असेल, ज्यांचं बजेट कमी आहे आणि ज्यांना एक कमर्शियल गाडी हवी असेल, तर ते लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून श्री गणेश मोटर्सला या. कारण मित्रांनो, एकच गाडी आपल्याकडे, लगेच ती जी सोल्ड आउट होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्हाला गाडी आवडली असेल, त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय आणि तुम्ही इथे पुण्यामध्येच राहत असाल तर त्यांचा पत्ता पण खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे, गुगल मॅपची लिंक, त्यावर क्लिक करून तुम्ही श्री गणेश मोटर्सवर येऊ शकता. तर मित्रांनो, अजून आपल्याकडे बजेटमध्ये गाडी बघू शकता. अशोक लेलँडचा दोस्त असणार आहे, एकदम बजेटमध्ये. ज्यांचं बजेट कमी त्यांच्यासाठी एकदम बेस्ट असं जे ते डील असणार आहे. तर मित्रांनो, MH 12चं जे ते पासिंग राहणार आहे, बिस्किट कलरमध्ये अशोक लेलँड दोस्त. मी तुम्हाला एकदा आतून कंडिशन मी दाखवतो. आतून कंडिशन वगैरे पाहू शकता. डॅशबोर्ड, सीट वगैरे एक नंबर अशा कंडिशनमध्ये असणार आहेत. त्याचबरोबर तुम्ही बॉडी वगैरे पाहून घ्या, बॉडी लाईन, पाळणा वगैरे एक नंबर अशी गाडी असणार आहे. मी तुम्हाला डिटेल काय ती सांगतो. अशोक लेलँडचा दोस्त राहणार आहे, 2014चं मॉडेल आहे आणि मित्रांनो, पेपर वगैरे सर्व क्लिअर असणार आहे गाडीचे. आपण लोन जे ते करून देतो गाडीवर. अख्ख्या महाराष्ट्रातून तुम्ही कुठून पण या, तुम्हाला जे ते लोन आपण केलं जाईल. 80 ते 90 टक्क्यापर्यंत जे ते लोन होईल. बाकी मित्रांनो, पैसे सांगायचे झाले तर फक्त आणि फक्त 3,80,000 रुपये डिमांड करतो आहे आम्ही. एकदम कमी मित्रांनो जे ते पैसे लावलेले आहेत गाडीचे, कारण तुम्ही दुसरीकडे पण चेक केलं 2014 गाडीचे तर 4च्या वर, 4, 4.25 अशीच किंमत जे ते लावतात. पण आपल्याकडे 3.80 आहे आणि त्याच्यामध्ये पण तुम्ही त्यांना सांगितलं व्हिडिओ पाहून आलाय की एक थोडेफार पैसे जे ते स्लाइटली निगोशिएबल होतील. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल, त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही श्री गणेश मोटर्सला भेट द्या.
मित्रांनो, आपल्याकडे बघू शकता पिकअप गाड्या पण आहेत. पिकअपच्याच कॉम्पिटिशनमध्ये एक गाडी एकदम असते, ती म्हणजे टाटाची योद्धा. बघू शकता तुम्ही, कंडिशन एक नंबर असणार आहे. आणि मी तुम्हाला डायरेक्ट डिटेल काय ते सांगतो, कारण कसं आहे मित्रांनो, गाडी तुम्ही बघू शकता इथं जरा चिखल झालेला आहे. मी तुम्हाला लांबूनच गाडी दाखवतो. आणि पैसे काय म्हणजे आपल्याकडे योद्धा पण जे ते अवेलेबल असतात मित्रांनो. तुम्हाला योद्धा पाहिजे असेल तर योद्धा देऊ, पिकअप पाहिजे असेल तर पिकअप देऊ, पिकअप पण कव्हर करणार आहे मी. तर या योद्धाबद्दल सांगायचं झालं, 2023चं मॉडेल आहे. 6,30,000 रुपये डिमांड करतोय आम्ही. यात पण पैसे निगोशिएबल राहतील. त्याचबरोबर लोन वगैरे तुम्हाला माहितीच आहे, अख्ख्या महाराष्ट्रभरात आपण जे ते लोन करून देतो, पेपर सर्व क्लिअर राहतील. गाडी तुम्हाला आवडली असेल, त्यांचा नंबर स्क्रीनवर फ्लॅश होतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून श्री गणेश मोटर्सला भेट द्या. तर मित्रांनो, पुढची गाडी पाहू शकता, महिंद्राची बोलेरो पिकअप असणार आहे. आताच आपण योद्धा पाहिलेला आहे त्याच्या कॉम्पिटिशनमध्ये. मित्रांनो, ह्या सेगमेंटमध्ये सर्वात जास्त चालणारी गाडी म्हणजे पिकअप असते. पिकअपला बरीच अशी डिमांड आहे, बरीच मागणी आहे मित्रांनो. बाकीची डिटेल सांगायची झाली तर MH 12चं पासिंग राहणार आहे. MH 12 म्हणजे पुण्याचं पासिंग असणार आहे. आणि मॉडेल जर पाहिलं तर 2016चं मॉडेल राहील. पैसे आम्ही 6,30,000 रुपये कोट करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. महाराष्ट्रभर लोन होईल गाडीवर मित्रांनो, 80-90% लोन करून देऊ. गाडी तुम्हाला आवडली असेल, त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून श्री गणेश मोटर्सला भेट द्या. त्याचबरोबर मित्रांनो, तो जो मोबाईल नंबर आहे तो व्हॉट्सअपला पण आहे. तुम्ही त्याच्यावर पण गाडीचे तुम्हाला कुठल्याही गाडीचे फोटोज वगैरे पाहिजे असेल, तुम्ही तिथं मेन्शन करा नंबर, या गाडीचे फोटो वगैरे पाठवा, तुम्हाला ते पाठवले जातील. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल, पिकअप मोठी पिकअप आहे, लवकरात लवकर या. बॉडी पण एक नंबर अशी बनवलेली, पाळणा आणि उंच अशी बॉडी मित्रांनो, चांगलं हेवी असं जे ते वर्क झालेलं आहे बॉडीमध्ये. बाकी गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर श्री गणेश मोटर्सला भेट द्या. पैसे आम्ही तुम्हाला एकदम बेस्ट किमतीमध्ये ही पिकअप देऊ. तर मित्रांनो, पुढची गाडी बघू शकता, अशोक लेलँडचा दोस्त असणार आहे. साधा सुद्धा दोस्त नाही, बडा दोस्त आहे मित्रांनो. साईज तुम्ही बघू शकता, एकदम पांढरा हत्तीच आहे, लय मोठा असा यूज अशी गाडी. श्री गणेश मोटर्सवर जवळपास अजून 7-8 जे ते दोस्त अवेलेबल आहेत. आता आपल्याकडे 3-4 आहेत, अजून 3-4 जे ते ॲड होणार आहेत मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला जर बडा दोस्त पाहिजे असेल आणि एकदम बजेटमध्ये तर श्री गणेश मोटर्सला नक्की भेट द्या. बाकी याची डिटेल सांगतो मी तुम्हाला. बडा दोस्त असणार आहे, व्हाईट कलरमध्ये, कंडिशन एक नंबर आहे, टायर वगैरे पण चांगले आहेत गाडीचे. तर मित्रांनो, 2021 डिसेंबर महिन्यातलं मॉडेल आहे, थोडक्यात 2022च पकडा. आणि पैसे एकदम कमी लावलेले आहेत आम्ही गाडीचे, एकदम कमी. तर ते पैसे असणार आहेत फक्त 6,80,000 रुपये असणार आहे. तर हिचे पैसे आपण लावलेले आहेत मित्रांनो 6,80,000 रुपये. तुम्ही जर त्यांना व्हिडिओ पाहून आले म्हणून सांगितलं, ते अजून एक 5-10 हजार रुपयाचा आपल्या प्रेक्षकांसाठी ते डिस्काउंट नक्की देतील. एवढ्या कमी किमतीमध्ये तुम्हाला दोस्त 2021चा डिसेंबर महिन्यातला कुठेच भेटणार नाही मित्रांनो. तुम्ही अख्खं मार्केट फिरून या आणि मग बघा, कारण की कसं दुसरीकडे सेम मॉडेलचे मित्रांनो 7.5 लाख 8 लाख असे जे ते मागत असतात, पण आपल्याला तुम्हाला श्री गणेश मोटर्सला मी 6,80,000 सांगितलेले आहेत. आणि त्यामध्ये पण तुम्ही जर व्हिडिओ पाहून आला सांगितलं की नक्की 5-10 हजार रुपयाचा जो तो सन्मान मान सन्मान ठेवला जाईल.
बाकी मित्रांनो गाडी लोन तर सर्वच गाड्यांवर होतं. आपण गाडी आपण करू देऊ, 80-90% लोन करून देऊ. महाराष्ट्रातून तुम्ही कुठूनही व्हिडिओ पाहत असाल तर एकदा इथे भेट द्या शोरूमला, गाडी समोरासमोर बघा. जेव्हा व्यवहाराला बसू तेव्हा नक्की चांगला डील करून तुम्हाला आम्ही गाडी देऊ. तर मित्रांनो पुढच्या गाड्या पाहू शकता तुम्ही, महिंद्राचे जितो असणार आहेत. पहिली गाडी बघून घ्या, MH 14चं पासिंग राहील, PCMC सिटीमध्ये चाललेली गाडी. नंबर बघून घ्या, एकदम गोल्डन नंबर आहे 4008. बाकी गाडीची डिटेल सांगायची झाली तर जितो असणार आहे महिंद्राची जितो. मॉडेल जर पाहिलं तर 2018चं मॉडेल राहील. पैसे जे ते मित्रांनो 3 लाख रुपये आम्ही सांगतोय. बाकी तुम्ही त्यांना सांगितलं, माझ्या चॅनलचा रेफरन्स दिला तर नक्की तुमचा मान सन्मान जो तो ठेवला जाईल. आणि लोन वगैरे या गाडीवर पण आपण करून देणार आहोत. सर्व पेपर तुम्हाला क्लिअर भेटतील गाडीचे. आणि महत्त्वाचं सांगायचं झालं तर मॉडेल जर पाहिलं हे तर डिझेल मॉडेल असणार आहे. तर जे आपले सबस्क्रायबर मित्रांनो ग्रामीण भागाकडे राहतात किंवा ज्यांच्याकडे CNG available होत नाही लवकर, तर त्यांच्यासाठी आपल्याकडे जितो आहे डिझेलमध्ये. आणि ज्यांना सिटीमध्ये चालवायचं आहे मित्रांनो जितो, आणि तो पण CNGमध्ये पाहिजे, तर आपल्याकडे CNGमध्ये पण अवेलेबल असणार आहे. MH 12चं पासिंग राहील, पुण्याचं पासिंग आणि सिटीमध्ये चाललेली गाडी मित्रांनो. ओपन बॉडी असणार आहे, ताडपत्रीने कव्हर केलेली मस्त अशी, कंडिशन बी भारी आहे गाडीची. मी तुम्हाला हिची डिटेल काय ती सांगतो. तर मित्रांनो हा जो जितो आहे 2022चा असणार आहे. प्राईस जर पाहिली तर 3.80 आम्ही कोट करतोय. यात पण तुम्हाला जो बेस्ट डील जेवढी देता येईल मित्रांनो तेवढा देण्याचा प्रयत्न करू. तुम्ही एकदा शोरूमला भेट द्या, पत्ता वगैरे काय डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. समोरासमोर बसलं की नक्की तुम्हाला कुठली ना कुठली गाडी आवडणारच आहे मित्रांनो. त्यांच्याकडे भरपूर असा स्टॉक आहे गाड्यांचा. तर हिची डिटेल सांगितली 2022 3.80मध्ये गाडी तुम्हाला भेटेल, CNG model. तर मित्रांनो आता आपण मगाशी एक मोठी पिकअप पाहिली होती, ती 1.3 टनवाली होती, म्हणजे 1300 किलोचं पासिंग असतं तिचं. तुम्हाला 1700 किलो पासिंगमध्ये पण आपल्याकडे पिकअप राहणार आहे, बघून घ्या. 1.7 टनवालं मॉडेल असणार आहे, व्हाईट कलरमध्ये पिकअप एक नंबर असणार आहे. मोठी पिकअप आहे चांगली, लांबलचक आहे, बॉडी वगैरे मस्त अशी बनवलेली राहील मित्रांनो. बाकी मी तुम्हाला कॅबिन बी दाखवतो, कंडिशन एक नंबर असणार आहे गाडीची, बघू शकता तुम्ही. बाकी गाडीचे पैसे सांगायचे झाले तर 2022चं मॉडेल राहील, 9 लाख रुपये डिमांड करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. तुम्हाला एकदम बेस्ट डीलमध्ये हा पिकअप जो तो आम्ही देण्याचा प्रयत्न करू. बाकी मित्रांनो गाडी कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर श्री गणेश मोटर्सला भेट द्या. लोन वगैरे होईल महाराष्ट्रभर, सर्व पेपर क्लिअर राहतील गाडीचे. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर श्री गणेश मोटर्सला भेट द्या. तर मित्रांनो पुढची आज शेवटची गाडी बघू शकता तुम्ही, सुझुकीची कॅरी असणार आहे, डिझेल गाडी मित्रांनो. आता बऱ्याच जणांचे डिमांड असतात आम्हाला कॅरी पाहिजे, डिझेलमध्ये पाहिजे. डिझेलमध्ये गाड्या सहसा भेटत नाहीत लवकर, कारण तुम्ही दुसरीकडे मार्केटमध्ये फिरला तर तुम्हाला CNG गाड्या भरपूर बघायला भेटेल. डिझेल गाडी एखादी अर्धी असते मित्रांनो, त्यामुळे डिझेल गाडीला जो तो चांगला असा डिमांड आहे. बाकी तुम्ही गाडीची कंडिशन पाहू शकता, एक नंबर अशी गाडी असणार आहे. MH 20चं पासिंग राहील, संभाजीनगरचं जे ते पासिंग असणार आहे. वरती पाळणं वगैरे पाहून घ्या, बॉडी बी एक नंबर आहे, मस्त असं हेवी वर्क झालेलं आहे, बघून घ्या तुम्ही. बॉडी चांगली अशी बनवलेली आहे. आणि आतून बी पाहिलं तर गाडी एक नंबर असणार आहे. सीट कवर वगैरे मस्त आहे, डॅशबोर्ड वगैरे पाहून घ्या, फॅन बी नाही एक मस्तपैकी, टेप बी गाणे बिणे ऐकायला चांगली, मस्त असं कॅबिन असणार आहे.
बाकी मित्रांनो, मी तुम्हाला पैसे काय ते सांगतो. कॅरी असणार आहे डिझेलमध्ये, MH 20 संभाजीनगरचं पासिंग असणार आहे. आणि पैसे जर पाहिले तर आम्ही 4.5 लाख रुपये डिमांड करतोय आणि मॉडेल जर पाहिलं झालं तर 2020चं मॉडेल असणार आहे. 4.5मध्ये पैसे ऑन टेबल निगोशिएबल राहतील. तुम्ही त्यांना बोला व्हिडिओ पाहून आलोय म्हणून, सागर भाऊचा आम्हाला डिस्काउंट द्या. तुम्हाला नक्की श्री गणेश मोटर्सवर डिस्काउंट जो तो दिला जाणार आहे मित्रांनो. आणि एकदम बेस्ट डीलमध्ये गाडी देण्याचा प्रयत्न करू. तुम्ही एकदा श्री गणेश मोटर्सला भेट तर द्या मित्रांनो. डेमोमध्ये पाहिले असेल, भरपूर अशा गाड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत, बघून घ्या. अजून मित्रांनो पुढे त्यांच्याकडे जे ते गाड्या आहेत शोपीसला, मी तुम्हाला ते पण दाखवणार आहेत. तर भरपूर असा स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे श्री गणेश मोटर्सवर. नेहमी मित्रांनो एक 100 गाड्यांचा स्टॉक कमीत कमी असतोच. त्यामुळे तुम्हाला कमर्शियल गाडी पाहिजे असेल तर नक्की श्री गणेश मोटर्सला भेट द्या. कुठली ना कुठली गाडी तुम्हाला नक्की आवडणार आणि आम्ही तुम्हाला ती चांगल्या बेस्ट डीलमध्ये देण्याचा प्रयत्न करू. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला इंट्राचा जो स्टॉक दाखवणार आहे मी. भरपूर असा स्टॉक आहे आपल्याकडे अजून शिल्लक, तर मी तो दाखवेल. बाकी चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.